या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. ShaktiPeeth 12वं स्थान. 12व्या स्थानाचं वर्णन करत असताना मला अगदी भरपूर भरून येत आहे. आपले कर्म करण्यास जो सज्ज असतो, जो फलधारण करण्यास तयार असतो, ज्या हातातूनच आपल्या हृदयस्थ असणाऱ्या शक्तीची नाडी जोडलेली आहे, तो हात देखील सुदर्शनाने हळूच सतीदेहापासून विलग केला. सतीदेहातून एक एक अवयव आता सुटू लागले होते. सुदर्शन आपल्या तीव्र आऱ्या अशा पद्धतीने चालवत होतं की लोण्यासारख्या मुलायम देहाला त्याची जाणीव होत नव्हती आणि तो भाग देहातून सुटून जात होता. सतीचा डावा हात पश्चिम बंगालमध्ये बरद्वान जिल्हा केतुग्राम या केतुग्रामापासून 7-8 किलोमीटर अंतरावर येऊन विसावला. या गावाचं नाव आहे बहुला. शक्तीने सुद्धा बहुला हेच नाव धारण केलेलं आहे. शिवाच्या भैरव रूपाचं तेथे नाव आहे भिरुक. भिरुक भैरव, बहुला सती या दोघांच्या अस्तित्वाची शक्तिपीठाची ही खूण आहे, जागा आहे. या शक्तिस्थानाला नमन आहे.